ऐकावं अशा नतमस्तकांच्या जागाच खूप कमी व्हायला लागल्या, पण ज्यांचं नाव ऐकताच मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला जगण्यातून वागण्यातून समाजाला हे दाखवून दिले की आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही आणि जर कोणी आमच्या वाटेला गेलं तर सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजायला देखील आम्ही मागे पुढे पाहत नाही असे छत्रपती संभाजीराजे भोसले. रयतेसाठी लढ पोरा, लढतेसाठी लढ पोरा असा आवाज ज्या मातेचा होता, ज्या माऊलीचा होता, त्या मासाहेब रा मासाहेब सावित्रीबाई, मासाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले अशा सावित्रीबाई फुले या सर्वांना वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. ज्यावेळी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता त्यावेळी स्त्रियांवरती अनेक परंपरा लादल्या जायच्या आणि अशाच काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी या महान आईने एका गरीब कुटुंबात जन्म घेतला. त्यावेळी मुलगी ही एक उपभोगायची वस्तू होती. घराचा उंबरठा ओलांडणं ही तिच्यासाठी खूप मोठी जिम्मेदारी होती. त्यावेळी मुलींना जन्म देणं देखील एक खूप मोठं पाप समजलं जायचं. मुलींना गर्भातच मारलं जायचं, उमरती कळी गर्भातच चिरडली जायची. त्यावेळी त्यावेळी कोणीही त्यावेळी कोणीही त्यावेळी कोणीही नव्हतं त्या सा- त्या मुलींना जन्म देण्यास राजी नव्हतं. आणि अशा वेळी सावित्रीबाई फुले यांचा विवाह महान क्रांतिकारी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. अठराशे अठराशे चाळीस मध्ये त्यांचा विवाह झाला. त्यावेळी त्या अवघ्या नऊ वर्षाच्या होत्या. त्यांना लिहिता वाचता येत नव्हते, पण म्हणतात ना, प्रयत्न अर्थे वाळूचे वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्नामुळे सर्व काही सिद्ध होते आणि हे सिद्ध महात्मा ज्योतिराव फुले यांनी करून दाखवले. सावित्रीबाई फुले यांना शिकवले. सावित्रीबाई फुले शिकायला लागल्या, लिहायला लागल्या, वाचायला लागल्या. ज्यावेळी सावित्रीबाई फुले हे धडे शिकवत शिकत होत्या त्यावेळी समाजातील काही अशिक्षित लोक त्यांना टोमणे मारायचे, त्यांची थट्टा करायचे, त्यांच्यावर दगड, शेण, माती, चिखल, गोळे सगळं काही फेकले, पण त्यांनी आपली जिद्द कायम ठेवली. त्यांनी कधीही माघार घेतली नाही. म्हणूनच या महान आईला मला म्हणावेसे वाटते, जैसे फूलों को खुशबू की जरूरत है, चांद को तारों की जरूरत है. जैसे फूलों को खुशबू की जरूरत है, चांद को तारों की जरूरत है, वैसे ही हम लड़कियों को सावित्री माई जैसे महान स्त्री के विचारों की जरूरत है. सावित्रीबाई जैसे महान स्त्री के विचारों की जरूरत है, विचारों की जरूरत है. पुण्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये प्लेगची साथ आली आणि या प्लेगच्या साथीमध्ये ज्योतिराव फुले यांचं निधन झालं. पुढे सात वर्षाने सावित्रीबाई फुले दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये सावित्रीबाई फुले देखील त्यांचे देखील निधन झालं आणि ही क्रांती ज्योत काळाच्या पडद्याआड गेली. म्हणून मला म्हणावेसे वाटते, चंदनापरी देह झिजविला, कष्टातून वसंत फुलविला. चंदनातून चंदनापरी देह झिजविला, कष्टातून वसंत फुलविला, कष्टातून वसंत फुलविला. उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. धबधबत्या अश्रूंनी सारा महाराष्ट्र उभा, धबधबत्या अश्रूंनी सारा महाराष्ट्र उभा. सावित्रीबाई फुले, काय केला गुन्हा आम्ही, कशाची दिली सजा? काय केला गुन्हा आम्ही, कशाची दिली सजा? या बुद्धिबळाच्या पटावरती माझ्या सावित्रीत झाल्यात वजा, माझ्या सावित्रीत झाल्यात वजा. समईला साथ आहे ज्योतीची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची. समईला साथ आहे ज्योतीची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची. चंद्राला साथ आहे चांदण्याची आणि आम्हा मुलींना साथ आहे सावित्रीबाई फुलेंची. आम्हा मुलींना साथ आहे सावित्रीबाई फुलेंची, सावित्रीबाई फुलेंची. काळाचं आणि वेळेचं भान ठेवून मी इथे थांबते.